Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे केल्याची चिप्स. तर इथं केली आहेत बघा, ही कच्ची केली आहेत, 5 ते 6 केली आहेत. ही मॅडम दिलेली आहे दीदीच्या. तरी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर या केलीची आहे ना सालं काढून घ्यायची. तुम्हाला हाताने निघत असली तर हाताने काढू शकता, नाहीतर सुरीच्या साहाय्याने काढायचे. असा कट मारायचा. कट मारल्यानंतर हे बघा असा पूर्णपणे पूर्ण असा इथे बघा केला निघतो आणि साल निघते. अशी पूर्णपणे हे साल काढून घ्यायची. इथे पाणी घ्यायचं एक बाउलमध्ये आणि पाण्यात ठेवायचं, नाहीतर मग हा केला आहे ना काला पडतो. इथे बघा केल्यांची पूर्णपणे साली कारलेली आहेत आणि असे हे पाण्यात ठेवायचे. आता आपण ह्याचं चिप्स बनवायचं. इथे तेल गरम झालेलं आहे, तर आपण इथं चिप्स बनवायची. असं तेलामध्ये बटाट्याची चिप्स काढून घ्यायची. इथे बघा गोल्डन कलर आलेला आहे आणि गॅस आहे ना एकदम फास्ट करायचा. इथे बघा छान अशी गोल्डन कलरवर चिप्स झालेली आहे. तर इथे आहे ना ही काढून घ्यायची. इथे चिप्स बघा गोल्डन कलरवर झालेले आहेत, तर काढून घ्यायचं पूर्णपणे. इथे चिप्स झालेले आहेत. आता तेलाच्या वर असं आहे ना चिप्स करायच्या, लवकर होतात आणि चिकटत पण नाही. तेल गरम असतं ना त्याच्यामुळे आहे ना थोडं हाताला गरम वाफ लागते, पण छान चिप्स होते.
छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि स्लो गॅस करायचं. छान होतात बघा, घरी बनवा तुम्ही, ट्राय करा, एक नंबर होतात आणि कच्च्या केल्याची छान होतात. ही केली मॅडमनी दिलेली, दीदीच्या मॅडमनी त्याची ही चिप्स बनवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय स्पायसी मसाले वगैरे टाकायचं असेल ते टाकू शकतं, नाही तर तिखट आणि मीठ टाकलं तरी पण टेस्टी लागते चिप्स. तुम्ही गोल्डन कलरवर काढून घ्यायचं, नाही तर एकदम लाल केले तरी चालेल. ब्राऊन कलरवर पण चिप्स तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही करून घ्या. इथे बघा केल्याची चिप्स झालेली आहे. तर त्याच्यावर आहे ना आपण इथे मीठ टाकायचा, चाट मसाला आणि हल्दी पावडर. तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट पण टाका. मिक्स करायचं आणि छान असं बघा क्रिस्पी झाले. आवाज बघा कसा येतो. इथे बघा पूर्णपणे केल्याची चिप्स झालेली आहे. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.